सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मंगळवारी म्हणजेच पंधरा एप्रिल रोजी मध्यरात्री काठे गल्ली भागातील अनधिकृत धार्मिक स्थळाचे बांधकाम काढण्यास विरोध करत जमावानं नागजी चौक, उस्मानीचा चौक परिसरात गोंधळ घातला होता. या हल्ल्यात एकवीस पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाले. या प्रकरणी जमावाविरोधात पोलिसांवर हल्ला करणे, शस्त्र बाळगणे आदी कलमान्वये Mumbai नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी धरपकड मोहीम हाती घेत गुरुवारी म्हणजे सतरा एप्रिल रोजी सायंकाळपर्यंत एकूण एकतीस संशयितांना अटक केली आहे. तर काठेगल्ली परिसरातील परिस्थिती आता पूर्वपदावर आलेली असून काठेगल्लीतील रस्ता वाहतुकीसाठी तीन दिवसानंतर खुला करण्यात आलेला आहे. घटना घडल्यापासून तीन दिवसानंतर पोलिसांनी रस्त्यावरील सर्व बॅरिकेड्स हटवले आहेत. गेल्या तीन दिवसांपासून हा संपूर्ण परिसर वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला होता. तसेच पोलीस बंदोबस्त तैनात होता. परिस्थिती पूर्वपदावर आलेली असून त्यानंतर शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नसल्यानं पोलिसांनी आज अखेर शनिवारी वाहतुकीसाठी हा रस्ता पूर्णपणे खुला केलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.